दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड यावर्षी सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करत असून या निमित्तानं दिवाळीचं औचित्य साधून रविवारी झी मराठीवरील सारेगमप विजेती कार्तिकी गायकवाड यांच्या उपस्थितीत दिवाळी पहाट गाण्याचा कार्यक्रम 19 ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. सोलापुरातील सहकारी बँकेमध्ये अग्रगण्य असणारी ब्रह्मदेव माने सहकारी बँक लिमिटेड यावर्षी आपले सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि हितचिंतक यांना दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी रविवारी 19 ऑक्टोबर रोजी झी मराठीवरील सारेगमप शोची महाविजेती कार्तिकी गायकवाड यांच्या सुरेल गाण्यानं दिवाळी पहाट सजवणार आहे. या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. हा कार्यक्रम जुळे सोलापूर येथील केएलई स्कूलच्या मैदानावर असून तो सर्वांसाठी खुला असल्याचंही सांगण्यात आलं.
माजी आमदार माननीय श्री दिलीपरावजी मानेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात लौकिक असलेल्या ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँकेने 2 ऑक्टोबर रोजी सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण केले आहे. याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात बँकेच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचं आम्ही नियोजन करत असून सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक यांचा दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी रविवारी 19 ऑक्टोबर रोजी पहाटे 5:30 वाजता झी मराठीतील सारेगमप महाविजेती कार्तिकी गायकवाड यांच्या दिवाळी पहाट गाण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा कार्यक्रम केएलई स्कूल मैदान, डीमार्ट शेजारी, जुळे सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार यावं अशी विनंती. या कार्यक्रमाच्या शुभहस्ते होणार आहे माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब, तसेच सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय श्री सचिन ओंबासे साहेब, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम साहेब, पोलीस आयुक्त राजकुमार साहेब, ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा उपनिबंधक आदरणीय किरण गायकवाड साहेब, ग्रामीणचे पोलीस उपायुक्त प्रीतम यावलकर साहेब, पोलीस उपायुक्त विजय कबाडे साहेब, सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंता आदरणीय श्याम कुंभार साहेब, लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता खांडेकर साहेब आदी मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात येणार आहे.
या पत्रकार परिषदेमध्ये ब्रह्मदेव दादा सहकारी बँकेचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.